पाहूयात विस्तृत बातम्या. वाढीव घरपट्टीवरून सांगली महापालिकेच्या सर्वपक्षीय बैठकीत चांगलाच राडा झालाय. संतप्त माजी नगरसेवकांनी थेट आयुक्त शुभम गुप्ता यांना धारेवर धरत त्यांच्या पीठासनाकडे धावून जाण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे बैठकीतून आयुक्त शुभम गुप्तांनी काढता पाय घेतला. पालिका क्षेत्रातील नागरिकांना वाढीव कराच्या नोटिसा महापालिका प्रशासनाकडून बजावण्यात आल्यात. पालिकेच्या विरोधात संताप व्यक्त करण्यात येत आहे. यावर महापालिका प्रशासनाकडून आज सर्वपक्षीय बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. मात्र या बैठकीत आयुक्त शुभम गुप्ता यांनी सत्ताधारी गटाकडून घरपट्टीचा निर्णय घेण्यात आल्याचे स्पष्ट करत वाढीव घरपट्टीबाबत उडवाउडवीची उत्तरे देण्यात आल्याचा आरोप करत माजी नगरसेवक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. त्यामुळे सभागृहामध्ये एकच गोंधळ उडाला आणि यानंतर आयुक्तांनी भर बैठकीतून काढता पाय घेतला.
नमस्कार. आज महानगर सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका येथे माननीय पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि माननीय खासदार आमदार महोदय यांच्यासोबत झालेल्या 2 आठवड्यापूर्वीच्या बैठकीच्या अनुषंगाने आणि माननीय पालकमंत्र्याच्या सूचना अनुषंगाने की जास्तीत जास्त चांगली पद्धतीने पारदर्शकपणाने लोकांपर्यंत घरपट्टी संदर्भातली भूमिका महानगरपालिकेने मांडावी, त्यानिमित्ताने सर्व माजी नगरसेवक, लोकप्रतिनिधी, आपले सगळे पक्षप्रमुख, व्यापारी संघटना, हॉटेल संघटना आणि इतर जे या विषयासंदर्भातले लोकं आहेत त्याची बैठक घेण्यात आली. त्यामध्ये महानगरपालिकेने सध्या जी आकारणी नोटीस लोकांना दिलेली आहे त्याच्या पाठीमागचे शासन निर्णय आणि त्याच्या पाठीमागचे कधी कसा झालेला विषय आहे त्याबद्दल पूर्ण माहिती सविस्तर देण्यात आली. त्यामध्ये महानगरपालिकेने 2004-05 प्रमाणेच दर वाढ न करता जे नोटीस पाठवलेली आहे त्यामध्ये स्पष्ट भूमिका दिली की आम्ही कुठल्याही प्रकारचे झोनिंग चेंज पण केले नाही आणि दरवाढ पण केली नाही. पूर्वीच्या दराप्रमाणे फक्त बांधकाम क्षेत्रात वाढ झाला असेल किंवा नवीन बांधकाम असेल त्या प्रकारचे मालमत्तांना आत्ता करवाढ झालेली आहे. हेही भूमिका सांगण्यात आली की माननीय पालकमंत्र्यांनी स्पष्ट सूचना आम्हाला दिल्या आहेत की जेव्हापर्यंत द्विसदस्य समिती जी पालकमंत्री साहेबांनी नेमली आहे जेव्हापर्यंत त्याचे अहवाल येत नाही तेव्हापर्यंत 30,000 मालमत्ता जी पहिल्यांदा मालमत्ते नोंदणीवर आले आहेत त्यांना वगळून इतर कुठल्याही मालमत्तांना आम्ही नवीन बिलं पाठवणार नाही, तर त्यांना कुठल्याही प्रकारचे घाबरण्याची गरज नाही.
आणि अजून त्यामध्ये ज्या ज्या प्रकारे आपल्याला लोकांभिमुख निर्णय घेता येईल त्यासाठी द्विसदस्य समितीने बरेचसे मुद्दे माननीय पालकमंत्री साहेबाद्वारे त्यांना देण्यात आलेले आहे आणि ते युद्ध पातळीवर काम करून पुढच्या एक महिन्यामध्ये त्यांचे कशा प्रकारे लोकांच्या घरपट्टीचा बोजा कमी करता येईल आणि जर गरज पडली तर माननीय पालकमंत्री साहेबांनी ही सुद्धा हमी दिली आहे की शासन स्तरावर सुद्धा योग्य निर्णय घेण्यासाठी ते पाठपुरावा करतील आणि त्याप्रमाणे तशी भूमिका घेऊन आज ती सगळी माहिती आम्ही माननीय सर्व लोकप्रतिनिधी समोर ठेवलेली आहे आणि त्यांना विनंती केली आहे की एक सकारात्मक भूमिका घेऊन महानगरपालिकेच्याही आणि लोकांच्याही दोन्हीसाठी चांगला निर्णय जे होईल ते माननीय पालकमंत्री महोदय करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यामध्ये महापालिकेचा सहकार्य त्यांनी करावा अशी विनंतीही त्यांना करण्यात आली. त्यामध्ये जसा पूर्वी सांगण्यात आला की माननीय पालकमंत्री महोदय समितीचा निर्णय आणि त्यामध्ये जे इतर अनधिकृत बांधकाम आहे त्यांना जे 3 महिन्याची कालावधी त्यांना दिली आहे त्या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनी त्याचे अनधिकृत बांधकाम अधिकृत करून घ्यावे, बांधकाम परवाना घ्यावे, परिपूर्णत्वाचा दाखला घ्यावे, तशी सगळी सूचनाही आज सगळे लोकप्रतिनिधींना देण्यात आलेली आहे. बैठक संपल्यानंतर परत त्यांना आवाहन करण्यात आलं की ज्या घर मालमत्ता धारकांना नवीन घरपट्टीमध्ये हरकती नाही, त्यांना मान्य असेल, त्यांनी ती घरपट्टी भरून महानगरपालिकेचा सहकार्य करावा आणि शहराच्या विकासामध्ये त्याचा सहभाग नोंदवावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, घरपट्टी वाढीचा निर्णय हा आधीच्या बॉडीने घेतला होता, असा काही प्रकार आहे का?
2023मध्ये लोकप्रतिनिधी असताना झालेल्या ठरावाप्रमाणे मागचे तत्कालीन आयुक्त साहेबांनी अंमलबजावणी केली होती आणि त्याच विषयाला आता पुढे जाऊन ते आकारणी नोटीस पाठवण्याच्या कारवाई महानगरपालिकेच्या वतीने आता चालू आहे.
एक मिनिट पॉज कर.
कुपवाड महानगरपालिका क्षेत्राच्या अंतर्गत घरपट्टी वाढीमुळं लोकांच्यामध्ये जो असंतोष निर्माण झाला, नाराजी निर्माण झाली आणि अनेक लोकांनी त्याबद्दल तक्रारी दाखल केल्या. मुळात जर आपण मालमत्ता धारकांची संख्या पाहिली आणि लोकांनी दिलेल्या तक्रारीची संख्या पाहिली तर त्याची इतकी मोठी तफावत आहे. म्हणजेच महापालिकेच्या नोटिसा प्रत्येक घरमालकाला मिळालेल्या नाही आहेत हे यातून दिसून येतं. त्याचप्रमाणे आज जी नाराजी पसरलेली आहे त्यानंतर आमचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी पुढाकार घेऊन प्रशासनाशी व्यवस्थित चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर असं ठरलं की 2 सदस्यांची एक समिती नेमली जाईल आणि ती समिती या घरपट्टीच्या वाढीबाबत कुठं कुठं कमी करता येईल घरपट्टी याच्याबद्दल अभ्यास करेल. परंतु एकंदरीत महापालिकेच्या प्रशासनाचा कारभार बघितल्यावर आज तागायत या समितीची बैठक झाली नाही असं आम्हाला कळतं. ज्यांना ते जबाबदारी दिली होती त्या महिला पदाधिकारी महापालिकेच्या त्या रजेवर गेलेल्या आहेत. ऐन वेळेला सहाय्यक उपायुक्तांकडे चार्ज दिलेला आहे. म्हणजे बाहेर इतकं वातावरण गढूळ झालेलं असताना या समितीचं कार्य हे तत्परतेनं होणं, चांगलं होणं, लोकांशी संपर्क होणं हे अत्यंत गरजेचं आहे. महापालिका ही स्वायत्त संस्था आहे, सेवा देणारी संस्था आहे, तिने लोकांचं सेवा करायची असते, पिळवणूक करायची नसते. तर आज या घरपट्टीतून लोकांची पिळवणूक होतीये. घरपट्टी जी वाढलेली आहे त्याबाबत दिलेल्या मुद्द्यासहित याचा अहवाल ताबडतोब त्यांनी सगळ्यांसमोर ठेवावा आणि त्यानंतरच याविषयी निर्णय घ्यावा. मला खात्री आहे की आमचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील या साहेब यावर योग्य तो निर्णय घेतील. लोकांना दिलासा देणारा आणि घरपट्टी कमी करणाराच निर्णय या ठिकाणी होईल अशी आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वाढीव घरपट्टीच्या संदर्भात सर्व नागरिकांच्यामध्ये असंतोष आहे. याबाबत आम्ही आयुक्तांना मागणी केली होती की तुम्ही एक व्यापक बैठक बोलावी. त्यानुसार आज बैठक आयोजित करण्यात आली, परंतु ती बैठक नागरिकांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी नव्हती, तर महानगरपालिका प्रशासन घरपट्टी कशी योग्य आहे हे सांगण्यासाठी केलेली बैठक होती. ह्या पलीकडे ह्या बैठकीचा काही उपयोग नव्हता. नागरिकांनी ज्यावेळी बोलायला सुरुवात केली तर त्यावेळेला प्रशासन ऐकून न घेता त्या ठिकाणी प्रशासनानं पळ काढलाय आणि यानंतर ही सदर बैठक ही केवळ केवळ आणि केवळ घरपट्टी कशी योग्य आहे हे सांगण्यासाठीच फारस होती. मुळामध्ये ज्या सर्वेक्षणाच्या आधारे आयुक्त बोलतायत किंवा प्रशासन बोलतंय, तो ज्या ठरावाच्या आधारे हे सर्वेक्षण झालं त्या ठरावामध्ये कुठेही असा उल्लेख नाही की यामध्ये सरसकट सर्वेक्षण करण्यात यावं. केवळ आणि केवळ त्याच्यामध्ये सर स्पष्ट म्हटलेलं आहे की सॅम्पल सर्वे जो झाला होता भाग क्रमांक 101चा, त्याच्यामध्ये वाढून आलेल्या 323 प्रॉपर्टीच्या संदर्भात ही प्रॉपर्टी वाढवून नव्याने आढळून येत आहे, तर त्या संदर्भात इतर ठिकाणी तशाच प्रॉपर्टी नव्याने मिळतील. अशा 30,000 प्रॉपर्टी नवीन आढळून आल्या तर या 30,000 प्रॉपर्टीबद्दल कोणाचे आक्षेप नाही, यावरती तुम्ही घरपट्टी आकारावी. परंतु जुन्या घर मालमत्ता ज्या ऑलरेडी कराच्या अंडर आहेत, ज्या सद्यस्थितीला कराधीन आहेत, अशा कोणत्याही प्रॉपर्टीवरती नवीन तोशीस लावण्याची भूमिका आयुक्तांनी घेता कामा नये. आणि यावेळेला चुकीच्या पद्धतीचं ब्रीफिंग पालकमंत्र्यांना झाल्यानं आणि या पालकमंत्र्यांच्याकडं योग्य पद्धतीने माहिती नसल्यानं या ठिकाणी हा सगळा गोंधळ उडाला आहे. सर्वच अधिकार राज्य शासनाचे आहेत असं नाही, महासभेचे सुद्धा अधिकारी यामध्ये नमूद असतात. कारण 1998 पासूनची जर माहिती घेतली तर प्रत्येक वेळेला दर लागू करताना महानगरपालिकेची मान्यता आवश्यक आहे. परंतु 1998 साली 39% ठराव आज 57% कसा पोहोचला आणि त्याला महासभेच्या मान्यता मिळाल्या का, तर याचं उत्तर बघितलं तर महासभेच्या मान्यता न घेता वेळोवेळी फक्त आणि फक्त आयुक्तांच्या मान्यतेनं या ठिकाणी अंमलबजावणी करणं हे चुकीचं आहे. आणि यावेळेला 2008ला जी अंमलबजावणी केली ती अंमलबजावणी करताना आयुक्त स्वतः म्हणतात की महासभेचं अवलोकनार्थ होणं गरजेचं आहे, परंतु ते महासभा त्यावेळची महापौरांनी ते दिलं नसल्या कारणानं आयुक्तांनी परस्पर हे सगळे धोरण ठरवत त्याप्रमाणे चाललेत. ह्या सगळ्या गोष्टी बेकायदेशीर आहेत. मुळातच धोरण बेकायदेशीर असताना पाठवलेल्या त्याच्यावरच्या मागणी नोटिसा बेकायदेशीरच ठरतात. त्यामुळं या मागणी नोटिसा ज्या महापालिकेने पाठवलेल्या आहेत यातली कोणतीही नोटीस नागरिकांना लागू होत नाही हे स्पष्ट आयुक्तांनी करून घ्यावं आणि लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतरच याच्यावरती परत सरासर विचार करण्याच्या बाबतीत भूमिका घ्यावी. राज्य शासनाच्या बाबतीत आम्ही स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं राज्य शासन पातळीवरती नगरविकास खात्याकडेचा पाठपुरावा करणार आहोत. मुख्यमंत्र्यांना देखील भेटणार आहोत. आमचे नेते माननीय जयंतरावजी पाटील साहेब आणि जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांच्या समवेत आम्ही राज्य शासन पातळीवरती नक्कीच याच्यावरती पाठपुरावा करू. पण खाली अधिकार नाहीत ही भूमिका एकदम स्पष्टपणे चुकतायत. खाली महासभेचे अधिकार आहेत, त्यामुळे महासभा अस्तित्वात आल्यानंतर, सदस्य निवडून आल्यानंतर याच्यावरती सरासरी विचार करायचा. तोपर्यंत मागणी नोटिसा देखील थांबवाव्यात, कोणती कारवाई करण्यात येऊ नये. 30,000 घरपट्टीच्या वरती आमच्याकडून कोणती हरकत नाही.